मी सांगितलं तुला, thank you बोलता येत नाही.
नमस्कार, आपण चाललो आहोत interlaken मधल्या हार्डकुलम या जागी. ही जागा interlaken पासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. ही एक असे ट्रेन जाते वर आणि वरून एक सिनिक व्ह्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही आहे interlaken city. अतिशय सुंदर हिरवीगार फुलांनी सजवलेली, सुशोभीकरण केलेली अशी ही जागा. इथे काम चालू आहे, रस्ता साफ करतायत. नेमकं आला बघा कसं साफ करतायत मशीनने. इथून बरेचसे लोक चालले आहेत तिथे वर. आपणही तिथे जाणार आहोत. आपल्याला पाहायचं आहे हार्डकुलम.
हे उचलून श्वेताला देऊ शकता?
इथे फ्लॉवर पॉट <laughs> फ्लॉवर पॉट सारखंच डिझाईन केलेलं आहे. अतिशय असे सुशोभनीय असं केलेलं आहे, खूपच सुंदर. हा इथला नदीवरचा आहे एक छोटासा पूल आणि नदीवर बांधलेल्या पुलावरून आपण चाललो आहोत हळूहळू. आणि हे कसं छान असे फ्लॉवर्स त्या नदीच्या पुलावरती त्यांनी बनवलेले आहेत. खाली हे खळाळतं पाणी, स्वच्छ नितळ, दोन्ही बाजूला किनाऱ्याने बांध घातलेले, वरून झऱ्याचं पाणी रस्त्या खालून येते. संपूर्ण वॉकवे बनवलेला आहे आणि वर आपल्याला दिसतच असेल पॅराग्लायडिंग करतायत. हे पॅराग्लायडिंग बहुतेक वरूनच होत असतील सुरू, आपल्याला तिकडे जाऊन कळेलच. बरेचसे लोक फोटो काढतायत आणि तिथे इतकी मोठी रांग लागलेली आहे. तिथून आपण जायचं आहे ट्रेनने लहानशा. तर चला बघूया या ट्रेनची सफर कशी आहे. interlaken मधला interlaken मधला अजून एक प्रेक्षणीय स्थळ आपण पाहणार आहोत आज सहकुटुंब सहपरिवार. तर चला आपण त्याचा आनंद घेऊया. या सुंदर switzerland या देशातल्या interlaken शहरातल्या प्रेक्षणीय स्थळांचा आपण आनंद घेऊया, तेही फॅमिली सोबत. तर चला मित्रांनो, चला.
आपण आलेलो आहोत इथे ट्रेन मध्ये. आपण सर्व इथे उभे राहिलेलो आहोत. सगळी ट्रेन खालपर्यंत, आपली फॅमिली खाली आहे आणि इथे गाडी चालवायला आलेले आहेत. लेडी ड्रायव्हिंग करतात, ड्रायव्हिंग. वरती आपण पुढे जाऊ. ट्रेनने आम्ही उतरलो इथे आणि आपला इथे खाली व्ह्यू दिसतो आहे संपूर्ण interlaken. Wow, beautiful. कदाचित या तळ्याच्या बाजूलाच आपण होतो, तिथूनच आलो आपण. आणि हे interlaken रेल्वे स्टेशन दिसते. वाव, हे संपूर्ण सिटी. एवढ्या उंचावरून आपल्याला रेनबो दिसतोय. वाव, किती सुंदर इंद्रधनुष्य, इंटरलाकनचा इंद्रधनुष्य सुंदर. दोन दोन इंद्रधनुष्य दिसत आहेत. इतक्या क्लिअर कट इंद्रधनुष्य आधी कधी पाहिला नव्हता. आ हा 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 अति सुंदर. हो, सुंदर. पासून दूर मोठा इंद्रधनुष्य, सुंदर, अतिशय सुंदर असा असा इंद्रधनुष्य सगळ्यांनी पाहून सगळ्यांना आनंद झालेला आहे. सध्या सगळे रेनकोट घालतायत.
So beautiful.
वैष्णवीच्या ऍक्शन बघा, तिला माहिती का नाही आता ती शूटिंग चालू आहे ती.
मी असं पण ऐकलंय की रेनबो जिथून स्टार्ट होतोय तिकडून तिकडे ट्रेजर असतं आणि मला दिसतोय तो कुठून स्टार्ट झालाय.
हो का? Very nice. हा, आता इंद्रधनुष्य अजून हे झालंय, तीक्ष्ण झालंय, ब्राईट झालाय एकदम सुंदर. इंद्रधनुष्य विरळ होत चाललंय आता. आणि हे माउंटन, काय व्ह्यू आहे, खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथे, जबरदस्त. ही सर्व interlaken city आपल्याला दिसते आहे. खाली नदी, तलाव, ब्युटिफुल आहे, मस्त आहे. आपण पोहोचलेलो आहोत हार्डर कुलुमला. हार्डर कुलुम हे ठिकाण काय आहे, इथून असा मस्त व्ह्यू मिळतो, आपण तो पाहूया. इथे झाडावरती त्यांनी कसं नक्षी बनवले, प्राणी वगैरे. तर इथे एक कोल्हा बनवला त्यांनी, झाडामध्येच कोरलाय. ते वर लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे. आणि ते पुढे आलो तर इथे एका झाडावरती त्यांनी इगल बनवलाय. असं झाड कोरून त्याच्यामध्ये कोरून त्यांनी असे बनवलं इगल. आणि ते सगळे चिप्स उडालेले दिसतात खाली, वूड चिप्स आहेत. इथे इथे सर्व कलाकारी इथलीच झाडं तोडून केलेलं आहे. जसं की हे मुलांना खेळण्यासाठी सगळी लहान लहान मुलं इथे खेळतायत, छान आहे.
Scary. Sound scary.
इथल्या झाडांपासून सगळं बनवून इथे वापरलंय. सगळं इथे चिप्स सगळे आहेत.
Not scary.
लहानांबरोबर मोठे सुद्धा खेळतायत. <laughs> ते आहे रेस्टॉरंट हार्डर कुलम, रेस्टॉरंटमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर जेवणाची वेळ तर झालेलीच आहे, सगळेजण जेवण करतायत.
ते बहुतेक राहण्याची पण सोय असावी. पुढे आपण जाऊन अजून एक व्ह्यू पॉइंट आहे, तो पाहूया. तो शेवटचा व्ह्यू पॉइंट असणार आहे हार्ड कुलमचा. किती सुंदर प्रकारे पर्यटन स्थळ हे डेव्हलप केलेलं आहे, खूप सुंदर. असे छान छानसे त्यांचे पुतळे लोकल लोकांचे. Top of the Interlaken Harder Kulm. अरे ही कुठून आली? काहीच नाही. इथून पुन्हा एक डेक बनवलाय, ऑब्झर्वेशन डेक, आणि ते शेता आणि भला मोठा लेक,
कसा बेटा, कसा कसा?
वरती बर्फ, भला मोठा डोंगर, तलाव, माणसांची गर्दी. ते वर ऊन पडलंय. इथल्या लोकांच्या जीवन व्यवहारात गाय ही असतेच. इथे सेल्फी पॉइंट आहे, सर्व गर्दी झालेली आहे त्याच्यासाठी. हार्डर कुलमचा आपला प्रवास संपलेला आहे. मस्त ठिकाण आहे switzerland इंटरलाकन मधलं. आता आम्ही रांगेमध्ये उभे आहोत, ट्रेन येते आहे. सगळ्यांनी मजा केली, खूप फोटोशूट केलेले आणि पुन्हा आम्ही जाऊ आमच्या हॉटेलमध्ये. आपल्याला आता फ्रंट सीट मिळालेली आहे.
My God, हळू.
एकदम जबरदस्त असा आपल्याला आनंद घेणार आहोत आपण खाली उतरताना.
मी आता सरकते पुढे.